नमस्कार, आपण पाहत आहात लोकविकास न्यूज आणि आज आपण उत्तर सोलापूर तालुक्यातील राजकीय समीकरणावर एक नजर टाकणार आहोत. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूरच्या राजकारणात सध्या मोठी हालचाल सुरू झाली आहे. तर आता कोण कोणासोबत जाणार, कोण विरोधात उभं राहणार आणि कोणाच्या गटाचे पारडे जड आहे, यावर आज आपण सविस्तर राजकीय विश्लेषण पाहूया. मित्र हो, उत्तर सोलापूर तालुक्यात गेल्या काही वर्षापासून दोन प्रमुख गटाचेच वर्चस्व पाहायला मिळते. पहिला गट बळीराम काका साठे गट आणि दुसरा माजी आमदार तसेच बाजार समितीचे सभापती दिलीप माने गट. मग ही दोन्ही नावे म्हणजे उत्तर सोलापूर तालुक्यातील राजकारणातील दोन ध्रुवच. दोन्ही स्वतःचे मजबूत संघटन, कार्यकर्त्याची फौज, गाव पातळीवरील चांगली पकड असणारे नेतृत्व. मात्र यावेळी समीकरण काहीसं वेगळेसे आकार घेताना आपणाला पाहावयास मिळत आहे. मग माजी आमदार यशवंत माने, दिलीप माने तसेच भाजपचे कार्यकारिणी सदस्य शहाजी पवार हे सध्या एकत्र येत असून बळीराम काका साठे यांच्या राजकीय प्रभावाला आव्हान देण्याच्या तयारीत आपणाला पाहावयास मिळत आहे. यव्हाना यशवंत माने यांच्या निकटवर्तीयांच्या मते काहीही झालं तरी उत्तर सोलापूरमधील बळीकाकांचे राजकीय अस्तित्वच संपवायचं आहे, असा जणू काय ठामच निर्धार या गटाने केलेला दिसतोय. यामुळे यावेळी उत्तर सोलापूरचं राजकारण अधिकच चुरशीचं होणार यात काही शंकाच नाही. तर दुसरीकडे बळीराम काका साठे यांच्या पाठीशी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील आमदार राजू खरे, उमेश पाटील तसेच काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे व भविष्यात भाजप नेते सुभाष देशमुख हे जर पुन्हा एकत्र आले तर कोणाला आश्चर्य वाटायला नको. म्हणजेच एका बाजूला माने पवार युती तर दुसऱ्या बाजूला साठे, खरे, शिंदे व देशमुख असा प्रभावी गट दिसत आहे. अशा दोन तगड्या आणि बलाढ्य राजकारणाची बाजू निवडणुकीत आमने सामने येताना आपणाला पाहावयास मिळते किंवा याची शक्यता नाकारता येत नाहीये.
खरे तर आजच्या घडीला दिलीप माने व त्यांच्या मित्रपक्षांचे बळ आणि बळीराम काका साठे व काँग्रेस गटाचे बळ हे साधारणपणे सध्याच्या घडीला तर समसमान दिसत आहे. परंतु या समीकरणात निर्णायक भूमिका निभावू शकतात तो शिवसेनेचा उद्धव ठाकरेचा गट, कारण त्यांचे स्थानिक नेते गणेश वानकर वानकर यांच्या गटाने कोणत्या वेळेला, कोणत्या घडीला, कोणत्या आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला जाईल यावरच तालुक्याचं राजकारण किंवा तालुक्याचं पारडं झुकणार हे स्पष्ट आहे. शेवटी शेवटी आरक्षण सोडतीनंतरच चित्र स्पष्ट होणार यात काही वादच नाही. आणि आता सर्वांचेच लक्ष लागले आहे ते 13 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या आरक्षण सोडतीकडे, कारण या सोडतीनंतर कोणत्या गटाला कोणती जागा मिळणार, कोण कोठे स्पर्धा, कोणाची कोणासोबत स्पर्धा, कोण कोणासोबत थेट लढणार हे स्पष्ट नक्की होणार. म्हणूनच आरक्षण सोडत म्हणजेच उत्तर सोलापूर तालुक्याच्या आगामी निवडणुकीच्या चित्राला आकार देणारा निर्णायक टप्पा ठरणार. त्यांच्यानंतर राजकीय समीकरणं प्रत्यक्षात कशी उभी राहतील हे स्पष्ट होईल. सोडतीनंतरच चित्र स्पष्ट होणार यात काही वादच नाही. आणि आता सर्वांचेच लक्ष लागले आहे ते 13 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या आरक्षण सोडतीकडे, कारण या सोडतीनंतर कोणत्या गटाला कोणती जागा मिळणार, कोण कोठे स्पर्धा, कोणाची कोणासोबत स्पर्धा, कोण कोणासोबत थेट लढणार हे स्पष्ट नक्की होणार. म्हणूनच आरक्षण सोडत म्हणजेच उत्तर सोलापूर तालुक्याच्या आगामी निवडणुकीच्या चित्राला आकार देणारा निर्णायक टप्पा ठरणार. त्यांच्यानंतर राजकीय समीकरणं प्रत्यक्षात कशी उभी राहतील हे स्पष्ट होईल. परंतु एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, उत्तर सोलापूरमध्ये पुन्हा एकदा दोन गटांचा थरारक सामना होणार, पण शेवटी विजय त्याच गटाचा होईल ज्याचं संघटन मजबूत, नेतृत्व तगडं आणि जनतेशी जुळलेली नाळ असेल. मग आपल्याला काय वाटतं, 13 ऑक्टोबर नंतरच राजकीय चित्र कोणाच्या बाजूला झुकेल, बळीराम काका साठे गट की दिलीप माने गट? आपलं मत नक्की कमेंटमध्ये लिहा. मित्र हो, अशाच राजकीय विश्लेषणासाठी लोकविकास न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रिपोर्टर विशाल ताटे.